नमस्कार मंडळी, आता मी तुमका दाखवणार आहे आमच्या गावातील सध्या खतरनाक झालो फेमस असो बैल. हो बघा, इकडे वाड्यात बांधलेलो हा, आताच आणून बांधला का काल तिका पकडून आणून बांधलेलो हा. हो बघा, कसो करता बघा, लय रागिष्ट बैल हा. दुसरा बांधा. हे बघा, याच्या जोडीचो बैल पण आहे का. ह्यो एकदम साधो बैल हा, पण ह्यो एकदम खतरनाक हा. आता सध्या गावातलं येना भरपूर फेमस झालो हा. हो बघा, आतमध्ये
येतच तर ये बैलाक पाणी.
सुरेंद्र आता पाणी घालतात ते काय गावात. म्हणजे मी काय आतमध्ये जायत नाही, काय भरवसा नाही त्याचो, कधी पण मारू शकता तो. सुरेंद्राचे दोघले बैल आहेत लाडके.